Hello,
हां
Gunaratna Sadavarte बोलतोय का?
हॅलो.
हॅलो,
हां कोण?
Gunaratna Sadavarte बोलताय का?
हो हो बरोबर सर.
मी योगेश खैरे बोलतोय. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे.
कुठून? हां मी ओळखत नाही हो.
मी नाही ओळखत, ठीक आहे, तो विषय नाही ओळखण्याचा, अं, ते ओळखण्याची आवश्यकता सुद्धा नाही.
हां हां हां
विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय, अं, नाही ना, नाही ना, ऐका ना, ऐका ऐका,
हां ती योग्य भूमिका आहे, संविधानिक भूमिका आहे, कायदेशीर आहे. सुप्रीम कोर्टापर्यंत लढू, ते तुमच्या राज ठाकरेंना उत्तर द्यायला सांगा.
तुमचं कायद्या तुमचं कायद्याचं ज्ञान फार कमी आहे, एक लक्षात घ्या.
तुमचं ज्ञान आहे, तुम्ही कशाला फोन करायला? त्या राज ठाकरेला फोन कर ना बाबा. मला फोन कशाला करतो?
तुम्ही काय एवढे मोठे नाही.
त्या रिकाम्याला कर. तो काय लय मोठा आहे का?
अरे तू काय एवढं, अरे तू काय लय मो- अरे तू काय लय मोठा नाही.
तो काय भारे बांधणार आहे की काय? ते आहे की काय? तू लागलास की काय?
राज साहेबांनी फोन करायला तू काय एवढा मोठा लागून गेला का?
संविधानापेक्षा मोठा नाही. त्याला सांग, तू एखाद्या एखाद्या आता टॅक्सीवाल्याला हात लावून दाखव, तुझ्या राज ठाकरेला सांगतो काय असतंय कायदा ते.
अरे तू अरे तू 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 कोण मोठा लागून?
ठेव फोन, ठेव रे. आता व्हायरल कर, भीक माग आता.
अरे तुला काय कायद्याचं ज्ञान आहे का तुला?
आता भीक माग, भीक माग, युट्यूबवर भीक माग.
तुला काय, ऐक ना, ऐक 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 ऐक.
ठेव फोन, ठेव रे, ठेव रे.
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर सदरील ऑडिओ क्लिपची पुष्टी महाराष्ट्र न्यूज करत नाही याची सर्व दर्शकांनी नोंद घ्यावी. आणि आपण बघितलंच आहे की Gunaratna Sadavarte आणि मनसेचे योगेश खैरे यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि कशा प्रकारे यांची बाचाबाची झाली, तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्याला या रेकॉर्डिंगबद्दल काय वाटतं तर आपण नक्की नोंदवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि लाईक कमेंट शेअर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.